चला तर आज बनवूया काटेरी वांगी आणि सुकटीची हिरवी मिरची आणि लसणाच्या ठेच्यामधली झणझणीत आणि चविष्ट अशी सुकी भाजी. तर यासाठी आपण इथे 7 ते 8 काटेरी वांगी घेतलेले आहेत. आपण आता याच्या उभ्या पातळ अशा फोडी कापून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तसेच देठासहितच आपल्याला हे कापून घ्यायचं आहे आणि या फोडी काळ्या पडू नये म्हणून आपल्याला लगेच पाण्यात टाकायच्या आहेत. तर अशा रीतीने आपण सर्व वांगी कापून घेतलेली आहेत. आता आपण पॅनमध्ये साधारण ही 1 वाटी सुकट भाजून घेणार आहोत. तर आता ही सुकट व्यवस्थित भाजून झालेली आहे, आपण हिला काढून घेऊया. आणि आता आपण या भाजीला फोडणी देऊया. आता यामध्ये आपण 1 चमचा जिरं टाकणार आहोत. यानंतर लसूण आणि मिरचीचा ठेचा टाकून परतवूया. तसंच यानंतर यामध्ये पाव चमचा हळद टाकून ते देखील परतून घेऊया. आता यामध्ये कापलेला वांग्याच्या कापा आपण व्यवस्थित परतून घेऊया. काटेरी वांगी आणि सुकटीची ही भाजी अतिशय कमी वेळात बनते आणि खाण्यासाठी अतिशय चविष्ट लागते. तसंच यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. सुकट ही ऑलरेडी खारट असल्यामुळे मीठ इथे अतिशय बेताने टाकायचं आहे. आणि ही वांगी व्यवस्थित परतल्यावर साधारण 4 ते 5 मिनिटासाठी आपल्याला याला झाकण लावून ठेवायचं आहे. तर ही वांगी आता आपण इथे वाफेवरच शिजवून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये सुकट टाकून व्यवस्थित परतवून घेऊया. तर सुकट इथे गळेपर्यंत आपण याला पुन्हा 2 मिनिटांनी झाकण ठेवूया. तर आपण पाहू शकतो इथे सुकट पूर्णपणे गळालेली आहे आता शिजून. आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर भुरभुरूया. तर काटेरी वांगी आणि सुकटीची मिरची ठेच्यामध्ये बनवलेली भाजी भाकरीसोबत खाण्यासाठी फारच छान लागते.
आपणही अवश्य ही रेसिपी ट्राय करा आणि आवडल्यास चॅनलला लाईक आणि शेअर करा. तसंच आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.